नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रामध्ये आपण देवीची पूजा उपासना करतो, त्याने आपल्या मनाला सामर्थ्य आणि एक नवा उत्साह मिळतो. खरं तर नवरात्र म्हणजे फक्त देवींची पूजा नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या आतल्या शक्तीची जाणीव आहे. नवरात्रामध्ये आपण देवीला दररोज वेगवेगळ्या रूपामध्ये पाहतो. नवरात्रामध्ये दररोज वेगवेगळे रंगसुद्धा असतात. का बरं असतील हे रंग? कारण की रंगांचा आपल्यावरती एक सकारात्मक प्रभाव पडतो. या रंगांमुळेच आपल्याला एक नवीन उत्साह, प्रेरणा मिळते. खरं तर नवरात्र हे येतातच मुळी आपल्याला शक्ती, आनंद, उत्साह देण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. सकाळचे 6 वाजलेत. मी काल रात्रीच ठरवलेलं की काहीही झालं तरी उद्यापासून चालायला जायला सुरुवात करायचीच, कारण की खूप दिवस झालं चालायला जाणं जमतच नव्हतं, कारण की पाऊस आणि आपल्याला तर काय कारणच हवं असतात. पण यावेळेला मी ठरवलं की नाही, थोडासा जरी पाऊस उघडला ना तरी चालायला जायचंच. बघा, त्याप्रमाणे मी सकाळी अलार्म न लावता सुद्धा 5:30ला उठली आहे. तेव्हा कुठलंही काम मनापासून आपल्याला करायचं असतं ना, तेव्हा आपल्या मनाला आपण स्वतःच सांगितलं ना, त्या गोष्टी पूर्ण होतात. तसं तर सगळ्यांनाच वाटत असतं की सकाळी उठून चालायला गेलं पाहिजे, थोडाफार तरी एक्झरसाईज केला पाहिजे, सकाळी लवकर उठलं पाहिजे. पण आळस ही एक अशी गोष्ट आहे की ती आपल्याला काही गोष्टी करून देत नाही. आणि सकाळी चालायला आल्यानंतर हे जे सुंदर दृश्य दिसतं ना, प्राजक्त, या प्राजक्ताच्या फुलांचा जो सडा पडलेला असतो ना, तर तो बघून मन इतकं फ्रेश होतं ना खरंच. आणि आपण स्वतः स्वतःला जे टार्गेट दिलेलं असतं ना, तर ते कंप्लीट केलं की एक वेगळाच आनंद मिळतो. तर चालून आल्यानंतर डबा बनवला, भेंडीची भाजी बनवलेली आणि नाश्त्यामध्ये ही इडली फ्राय होती. तर ते काय पूर्ण करत नाही, कारण की खरंच शूट करायला वेळ नव्हता, भरपूर आज कामं होती. मी प्लॅन केलेलं की आज कुठली कुठली कामं आपल्याला करायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे देव्हारा आणि देव क्लीन करणं, देवपूजा होती. तर देव्हाऱ्याला हे जे लावलेले आहेत ना सगळे लोटस वगैरे आणि बाजूने जे लटकन लावलेलं असतं, तर ते आधी मी स्वच्छ करून घेतलं. पाऊस एवढा आहे की ते सुकलंच नाही. त्याच्यानंतर पीतांबरीने देव चांगले घासून घेतले, देवाची भांडी घासून घेतली. सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे देवारा साफ करणं, तर तो सुद्धा मी साफ करून घेतला. तर तो साफ करतानाचा मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की खरंच खूपच गडबड होती, मला वेळेत पूजा करायची होती. नंतर पटकन दारामध्ये रांगोळी काढली. हा जो रांगोळीचा साचा आहे ना, तर त्याने खरंच खूप इझी झालं आहे काम. त्याच्यानंतर छान अशी पूजा केली आणि ही अशी छान सागरसंगीत अशी पूजा झाली ना की मनाला एवढं समाधान मिळतं ना. आणि नवरात्रामध्ये विड्याची पानं असतात, त्याच्यावरती देव बसवतात आणि कुलदेवीचं प्रतीक म्हणून कलशाची स्थापना केली आहे. पूजा करण्यासाठी वेळ हा लागतोच. शूट करत करत पूजा केली ना तर खूप वेळ होऊन जातो, म्हणून त्याचं शूट केलं नाही. खरंच अशी पूजा केल्यानंतर ना मनाला इतकं आनंद आणि शांतता मिळते. तर बघा, पाऊस हा काही थांबायचं नावच नाही घेत आहे. म्हणजे तसं तर सगळीकडेच तो पडतोय, पण आमच्या इथे तर एकदम धुवाधार पाऊस असतो.
आज ना गुलाबाला ही 3 छान अशी फुलं आली आणि आजकाल गुलाबाला ना इतकी छान छान फुलं येत आहेत, कळ्यासुद्धा भरपूर आलेत. म्हणून म्हटलं चला तुम्हाला सुद्धा हे दाखवूयात. फुलं बघितली की कसं मन प्रसन्न होऊन जातं ना. मी खरं सांगू का, हा जो एवढे दिवस जवळजवळ मे महिन्यामध्ये आलाय पाऊस, तर तो काही थांबलेलाच नाही आहे. पाऊस खरं तर खूप छान वाटतो, पण आता एवढं अति झालं आहे की अतिपरिचयात अवज्ञा असं म्हणतात ना, ते खरंच आहे. कारण की नको वाटतोय आता पाऊस, कंटाळा आलाय. कारण किती दिवस झालं कडक ऊनच नाही पडलंय. वातावरणामुळे ना खूप अंधारून आल्यासारखं होतं, खूप मळब आल्यासारखं होतं. त्यामुळे ना आपल्याला सुद्धा असं फ्रेश वाटत नाही. मळब आलं ना की खूप कंटाळवाणं, उदास वाटतं. तुम्हाला पण असं वाटतं का हे मला नक्की कमेंट करून सांगा. पण जे काही करतो ना ते सगळं आपल्या मनावरती अवलंबून असतं. जेव्हा आपल्या मनाला फ्रेश वाटत असतं तेव्हा आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं. तर असं वातावरण असतं ना तेव्हा अजिबात फ्रेश वाटत नाही. आता वाजलेत संध्याकाळचे 5. खरं तर चहा मला फारसा आवडत नाही. तुम्ही नेहमी बघता की मी कॉफी घेत असते, पण जेव्हा असं वातावरण असतं ना तेव्हा आपल्याला नकळतपणे उगाच चहा घ्यावासा वाटतो. म्हटलं चला चहा घेऊन थोडीशी तरतरी येते का बघूयात. कारण ना खरंच कधी कधी ना अजिबात मूड नसतो, अजिबात फ्रेश वाटत नाही, काहीच करायची इच्छा होत नाही, तर बसून राहावंसं वाटतं. आणि ना मग स्वतःचाच राग येतो, खूप चिडचिड होते. मलाही आज असंच वाटत होतं. एकतर सकाळपासून भरपूर कामं झालेली, थोडा वेळ केला आराम मी. 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकला नव्हता, तर व्हिडिओसाठी शूटसुद्धा करायचं होतं, पण खरं सांगू का मूडसुद्धा नव्हता. पण म्हटलं नाही, हे आपण असंच बसून राहून काय उपयोग नाही, आपण स्वतः स्वतःला मोटिवेट केलं पाहिजे. म्हणून मग उठले, थोडा वेळ गॅलरीत उभं राहिले. म्हटलं चला संध्याकाळच्या कामांना सुरुवात करूयात आणि ते करता करता तुमच्याशी गप्पासुद्धा मारूयात. तर आता चहा करते खरं मी, पण माझा चहा म्हणजे ना काढाच असतो. लवंग, दालचिनी, सुंठ, तुळस सगळं टाकत असते. आज तुळस नाही टाकली आहे, पण डोकं जराशी जड वाटत होतं म्हणून मग सुंठ टाकली. आणि बघा लाईटसुद्धा नाही आहेत. लाईट तर आमच्याकडे नेहमीच नसतात. एकदा लाईट गेली की 2-2 3-3 तास येत नाही, तर त्यामुळे तुम्हाला थोडंसं असं अंधार वाटत असेल. आता लाईट येण्याची वाट बघण्यात काही पॉईंट नव्हता, कारण माहिती आहे की लाईट लवकर येणार नाही. त्यामुळं मग मी शूट चालू ठेवलं, म्हटलं थोडासा ब्राईटनेस वगैरे वाढवता येईल. ही जी छोटीशी लाईट दिसते तर ती इमर्जन्सी लाईट आहे. इन्व्हर्टर नाही आहे आमच्याकडे. खरंच आता असं वाटतंय की इन्व्हर्टर बसवून घ्यायलाच पाहिजे, इतक्या वेळा लाईट जाते. खरं तर मी ठरवलं होतं की आज संध्याकाळी देवीच्या दर्शनासाठी जायचं. आमच्या इथे विंध्यवासिनी देवी आहे तर तिच्या दर्शनासाठी जायचं. पण आत्ता ना एवढा पाऊस सुरू झाला आहे, बघूयात म्हटलं पाऊस थोडासा थांबला की जाता येईल. म्हणून म्हटलं मग स्वयंपाकाला सुद्धा लवकर सुरुवात करूयात. आणि आपण काहीही काम करत असलो ना तरी मनामध्ये किती विचार चालू असतात ना. तर सांगायचं तर इतरांपेक्षा जास्ती स्वतःशीच बोलत असतो. चहा चांगला उकळलाय आणि बाहेरचं वातावरण बघा, पाऊस आता कमी झालाय. तर म्हटलं चला पटपट आवरून आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण कधी चहा घेत असतो ना तर तेव्हा काय फक्त चहा घेत नसतो, त्याच्याबरोबर काहीतरी खाणं होतंच. पण आता ना मी हे सगळं बंद केलं आहे, म्हणजे चहाबरोबर बिस्किट वगैरे बंद केलं आहे. आणि काय काय कामं करायचं याचा विचार डोक्यात सुरू होता, पण म्हटलं चला आधी शांतपणे 5 मिनटं बसून चहा घेऊयात. खरं तर सकाळपासून आपली खूप धावपळ झालेली असते, खूप कामं केलेली असतात, मग हा जो 4-5 वाजताचा वेळ असतो ना तोच आपल्याला निवांत असतो. त्यामुळे निवांत बसून असं एक कप जरी चहा घेत शांतपणे 5 मिनटं स्वतःसाठी दिली ना तरी खूप बरं वाटतं. जेव्हा पण आपला मूड असा डाऊन असतो ना तर तेव्हा मी काय करते की माझी आवडती जी गाणी आहेत ना तर ती लावते. असंही कुठली कामं करत असताना मला जे व्हिडिओ आवडतात किंवा पॉडकास्ट वगैरे तर ते मी लावून ठेवलेले असतात किंवा माझी आवडती गाणीसुद्धा. ही जुनी गाणी असतात ना तर ती आपल्या मनाला ना खूप शांत करतात. तर म्हटलं चला 5 मिनटं चहा घेत एखादं तरी गाणं ऐकूयात. खरंच हे गाणं माझं सध्या फेवरेट झालेलं आहे. हे गाणं ऐकवलं तर कदाचित कॉपीराईट येईल, तर दाखवते तुम्हाला की कुठलं गाणं आहे ते. आणि आता बघा पाऊस तसं थांबला आहे. खरं सांगू का, या पावसासारखीच आपल्या गृहिणींची सुद्धा अवस्था आहे. बघा पाऊस जेव्हा पडत नसतो ना तेव्हा सगळेजण पाऊस येण्यासाठी किती प्रार्थना करत असतात, पण आता यावर्षी एवढा पाऊस आहे तर त्याचं कुणाला काहीच वाटत नाही, कारण तेवढा अवेलेबलच आहे ना. तसंच आपणा गृहिणींचं सुद्धा असतं, आपण कायम अवेलेबल असतो त्यांसाठी. त्यामुळं आपलीसुद्धा अवस्था अतिपरिचयात अवज्ञा अशीच झालेली आहे, बरोबर ना? खरंच आपली जर व्हॅल्यू वाढवायची असेल ना तर आपण प्रत्येक वेळी अवेलेबल नाही राहिलं पाहिजे असं मला वाटतं. की मग सगळ्यांचा बघण्याचा अप्रोच असा असतो की ही तर दिवसभर घरीच असते, हिला काय काम आहे, काय होतंय सगळी कामं केली तर. आपल्याला स्वतःला सुद्धा स्वतःबद्दल असंच वाटत असतं, म्हणूनच आपण प्रत्येकाच्या दिमतीला तयार असतो नेहमी. यामुळेच बहुतेक गृहिणींची किंमत कमी समजतात. हे ते गाणं आहे, ओरिजिनल नाही, पण असे प्रोग्राम मला आवडतात. असे लाईव्ह प्रोग्राम, कॉन्सर्ट मला खूप आवडतात. मागे मी तुमच्याशी शेअर केलेलं स्पृहा जोशी आणि संदीप खरे वगैरे आलेले, तर त्यांच्या प्रोग्रामला मी गेलेली. खरंच खूप छान वाटतं. तर आता हे गाणं ऐकून आणि चहा घेऊन माइंड खरंच एकदम फ्रेश झालं आहे आणि लाईट पण आली आहे. जसं मी खूप वेळा शेअर केलं की संध्याकाळच्या वेळेला ही छोटी छोटी काही कामं असतात ना तर ती मी करत असते. तर आत्तासुद्धा मला जे सीड्स असतात ना, म्हणजे ब्लॅक सीड्स म्हणजे जवस, भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया, या आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. तर त्या आता मी रोस्ट करून ठेवणार आहे. दररोज 1 चमचा हे खायचं आहे. आणि असंही आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे थोडंसं रोस्ट करून घेतलं ना की ते खराब पण होत नाहीत आणि टेस्टसुद्धा चांगली लागते. स्त्रियांसाठी तर हे खूपच उपयुक्त आहे. हार्मोनल इम्बॅलन्ससाठी तर हे खूपच उपयुक्त आहेत. म्हणजे ड्रायफ्रूटसारखेच हे सुद्धा आपल्यासाठी तेवढेच उपयुक्त आहेत. त्यामुळे एकदाच असं हे मिश्रण बनवून ठेवायचं. मिश्रण म्हणजे फक्त एकत्र करायचे आहेत हे सगळ्या बिया भाजून. जवसाचे तर खूप जास्तीचे फायदे आहेत. त्याच्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात आणि प्रोटीन, फायबर, अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी इझिली अवेलेबल असतं आणि खूप कमी किमतीला मिळतं हे. असं म्हणतात की वेट लॉससाठी तर जवसाचा खूप जास्त उपयोग होतो. याची ना चटणीसुद्धा बनवतात, टेस्टी लागते, पण आज मी चटणी नाही बनवणार, कोणाकोणाला माहिती नसतं म्हणून दाखवते. हे अशा प्रकारचं असतं. फक्त हे असंच नाही खायचं, तर चांगलं भाजून घ्यायचं. भाजायचं म्हणजे अगदी ते तडतड असं उडतं इतपत ते भाजायचं आहे. कच्चंच खायला गेलात तर ते चावणार पण नाही आणि पचणार पण नाही. तर बघा या पद्धतीने ते भाजून घ्यायचे आहेत. किंवा याची पावडरसुद्धा तुम्ही करू शकता. हे जवस आहे ना तर ते केसांसाठी सुद्धा खूप चांगलं असते, म्हणजे त्याने एकदम केस सॉफ्ट वगैरे होतात. फक्त केसांसाठी वापरताना असं भाजून नाही घ्यायचं, तर कच्चंच आहे ते पाण्यामध्ये उकळून घ्यायचं. आश्चर्य म्हणजे जेव्हा जवस असं पाण्यामध्ये उकळतो ना तर त्याचं असं एक जेलसारखं तयार होतं. ते मग एका कपड्यातून गाळून घेऊन तो जेल असतो ना तो फक्त केसांना लावायचा धुवायच्या आधी. खूप सॉफ्ट होतात, फ्रिझीनेस असतो ना तर तो जातो.
हे केल्यानंतर एकदा दाखवायचं आहे मला. ह्या आहेत भोपळ्याच्या बिया. खरं तर हे सगळे जे सीड्स आहेत ना ते इझिली सगळीकडे मिळतात, फक्त आपल्याला ते माहिती नसतं किंवा आपल्याला आवडत नसतं म्हणून ते आपण खात नसतो. पण खरंच या सगळ्या गोष्टी खूप पौष्टिक आहेत आणि भाजल्यानंतर ते शेंगदाण्यासारखे वगैरे लागतात. आणि या सगळ्या बिया जर तुम्हाला अशाच खायच्या नसतील ना तर तुम्ही लाडूमध्ये वगैरे टाकू शकता किंवा सकाळी जो काही नाश्ता करताना पोहे वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. त्यामुळं सकाळी एक हेल्दी नाश्ता मिळतो. जरी हे पौष्टिक असलं आणि याचे खूप सारे फायदे असतील तरीसुद्धा हे प्रमाणातच खायचं आहे. रोज एक छोटा चमचा एवढंच. असंही कुठलीही गोष्ट आहे ना ती अतिप्रमाणात करायचीच नाही, बॅलन्स्ड असल्या पाहिजेत सगळ्या गोष्टी. आणि ह्या ज्या बिया आहेत कलिंगडाच्या त्या तर लाडूमध्ये वगैरे सुद्धा किंवा आपण गाजराचा हलवा करतो ना तर त्यामध्ये सुद्धा खूप छान दिसतात पण आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर आता सुद्धा मला ना हे झाल्यानंतर ड्रायफ्रूटचे लाडू करायचे होते, पण बघितलं तर खजूर नव्हते, त्याच्यामुळे मग मी ते नाही केले. तर आता हे थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर मग एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि खरंच हे ना superfood आहे. आता 6 वाजत आले तर म्हटलं चला संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण लागूयात. तर आज ना मी फ्लावरची भाजी करते. नेहमी आपण मटार, फ्लावर, बटाटा वगैरे असं टाकून करतो, कुर्मा वगैरे. सध्या मटार तर बाजारातच नाही आहे, खूप महाग आहे. म्हटलं नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी फ्लावरची भाजी करूयात, हिरवी मिरची टाकून. नेहमी नेहमी पण एकाच प्रकारच्या भाज्या करत राहिलं की आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. तर आज म्हटलं कलरफुल भाजी करूयात, म्हणजे कांदा, टोमॅटो, फ्लावर, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, म्हणजे हिरवा, पिवळा, लाल, पांढरा सगळे कलर भाजीमध्ये. खरं तर आपल्याकडे इतक्या सगळ्या भाज्या असतात तरीसुद्धा आपल्याला रोज प्रश्न पडतो की रोज भाजीला काय करायचं, आणि तो विचार करण्यातच कितीतरी वेळ निघून जातो. खरं तर स्वयंपाक करायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढा भाजी काय बनवू याचा विचार करायला लागतो. तर खरं तर मी पटपट आवरत होते का तर मला देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, पण आता पाऊस एवढा सुरू झाला आहे ना की काय जाणं पॉसिबल वाटत नाही. तर ना पूर्वी काय करायचे मी की सकाळी पहाटे लवकर उठून आवरून सकाळच देवीचं दर्शन घेऊन यायचे. ते कधी कधी तर चालत सुद्धा जायचे. पण आता 2-3 वर्षापासून मग एकाच दिवशी सुट्टी असेल तर त्या दिवशी सगळ्या देवींना जाऊन येतो. म्हटलं आता बाहेर तर जाणार नाही आहे, तरीसुद्धा म्हटलं थोडंसं तयार होऊयात, म्हणजे आता घरात असलो तरी म्हटलं चला थोडंसं चांगला ड्रेस घातला म्हणजे मग आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. गडबडीमध्ये माझ्याकडे व्हाईट ड्रेस आहे दुसरा एक अजून, तर ते मी विसरूनच गेले आणि हाच एक ड्रेस होता तर तोच पुन्हा एकदा घातला. संध्याकाळची दिवाबत्ती करते आहे. संध्याकाळच्या वेळेला मी नेहमीच असे मंत्र स्तोत्र असे लावून ठेवते टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती. मी स्वतःसुद्धा म्हणत असते. जेव्हा असं मोठ्या आवाजामध्ये आपण लावून ठेवतो ना तर तेव्हा ते जे स्वर आहेत ना तर ते आपल्या घरामध्ये त्याच्या ज्या लहरी आहेत मंत्रांच्या मुळं एक छान अशी positive energy तयार होते. त्या रोज दिवा लावताना मी महालक्ष्मी अष्टक म्हणत असते, माझं खूप आवडतं आहे. तर रामरक्षा लावायची रोज घरामध्ये, घराला आणि आपल्या स्वतःला सुद्धा एक positive energy मिळते. काळ संध्याकाळ घरामध्ये धूप लावायचा आणि जेव्हापासून ही धूपदाणी मी घेतली आहे ना तेव्हापासून तर इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना, खरंच दिसायला सुद्धा छान दिसतं आणि आपल्याला सुद्धा positivevibes मिळतात. मैत्रिणींनो, जसं आपण देवीला दररोज वेगवेगळ्या रूपात पाहतो तसं स्त्रियांनी स्वतःच्या आयुष्यात नवरूप घ्यायला हवं. च्या आराधनेबरोबरच स्वतःला ओळखणं, स्वतःवर विश्वास ठेवणं आणि आपली स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.